सुरुवातीला karanji मोडताना आलेला हा खुसखुशीत आवाज बघून तुम्हाला समजलंच असेल आजच्या पुडाच्या करंज्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. तर प्रमाण सांगते तुम्हाला, जी समोर वाटी दाखवते त्या वाटीने 2 वाटी मैदा घेतलाय आणि 1 वाटी बारीक रवा घेतलाय आणि 2 चिमट साधारणतः मीठ घेतले. हे सगळं कोरडं साहित्य एकत्रित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे सगळं छान मिक्स होईल. तोपर्यंत गॅसवरती पोहे खाण्याचे 2 चमचे तूप कडकडीत गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तूप छान असं याच्यामध्ये ओतायचं आणि चांगलं त्या सगळ्या कोरड्या पिठाला तूप चोळून घ्यायचं. तूप चोळून झालं की थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा हा गोळा 2-3 वेळा चांगला आपटून घ्यायचा बरं का, म्हणजे आपल्या पिठामध्ये जर काही हवा वगैरे राहिली असेल तर ती निघून जाईल आणि आपलं पीठ मऊसूद होईल. त्यानंतर 10 मिनिटासाठी हे पीठ झाकून ठेवलं आणि एका वाटीमध्ये पोहे खाण्याचे 2 चमचे तूप घेतलं आणि तुपामध्ये कॉर्नफ्लॉवर 2 चमचे टाकला. त्या वाटीत काय तो कॉर्नफ्लॉवर फेटताना बसेना म्हणून दुसऱ्या वाटीत घेतला आणि फेटून फेटून तो कॉर्नफ्लॉवर किती फुगलाय हे तुम्हीच बघितलं. त्यानंतर 250 ग्राम तीळ बारीक गॅसवरती छान असे भाजून घ्यायचेत आपल्याला. तीळ जेवढे तुम्ही सुंदर बारीक गॅसवरती भाजून घ्याल ना तेवढंच आपलं सारण टेस्टी होणार आहे. आणि बघा, त्यानंतर पोहे खाण्याची 1 चमचा खसखस टाकली आणि तिळासोबत लास्टला ती सुद्धा भाजून घेतली. हे सगळं भाजून झाल्यानंतर तूप गरम केलेल्या याच भांड्यामध्ये मुठभर काजू आणि मुठभर बदाम छान असे भाजून घेतले आणि ते थंड होण्यासाठी ठेवलेत. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये निम्मे तीळ टाकले आणि बारीक चिरलेला निम्मा गूळ टाकलाय. मिक्सरचं बटन चालू बंद करत आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं. जास्तीचं बारीक करायचं नाही, नाहीतर आपल्या करंज्या ज्यावेळेस आपण तळतो त्यावेळेस सारण असं एकदम बारीक झालं तर चिटकतात. त्यानंतर जे मुठभर काजू आणि बदाम तुम्हाला दाखवले होते ना ते सुद्धा जाडसर वाटून घेतले आणि सगळे या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले. सारण बनवून तयार होतंय तोपर्यंत इकडं आपलं पीठसुद्धा चांगलं भिजून तयार झाले. सुरुवातीला आपण हे पीठ मळल्यानंतर एक 2-3 वेळा आपटून तर घेतलंच आहे, पण आता छान असं ठोंब्यानं आपल्याला हे चेचून घ्यायचंय. चेचून चेचून मला कंटाळा आला म्हणून छोटी लेक आली आणि म्हटली थांब तुला मी थोडीशी हेल्प करते. त्यामुळं हे पीठ चेचण्यासाठी तिनं सुद्धा हेल्प केली. सुरुवातीची पहिली टिप तर हीच राहील की ज्यावेळेस तुम्ही पुडाच्या करंज्या बनवता ना त्यावेळेस पीठ अगदी चांगलं भिजवणं आणि चांगलं चेचून घेणं गरजेचं असतं. पीठ चांगलं 15 मिनिटं चेचून झाल्यानंतर एक ओलं कापड करून झाकून ठेवलं. त्यानंतर जशी आपण एक चपाती बनवतो ना, पण ही बिना घडीची चपाती, जेवढी तुम्हाला गोल आणि पातळ करता येईल ना तेवढी ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची. या साईजच्या आपल्याला 2 चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. आणि सुरुवातीला हे तुपाचं आणि कॉर्नफ्लॉवरचं बॅटर दाखवले ना बनवलेलं, ते पहिल्या चपातीवरती पातळ असा थर द्यायचा आहे, जास्तीचा जाड थर द्यायचा नाही. आणि याच्यावरती थर देऊन झाला की दुसरी चपातीसुद्धा याच्यावरती आपल्याला ठेवून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बॅटर सगळीकडे व्यवस्थितरित्या फिरवून घ्यायचा आहे. आणि आता बघा दुसरी सुद्धा याच्यावरती चपाती ठेवली आणि याला सुद्धा छान असं एकसारखं पातळ लेअर देऊन हे बॅटर लावून घेणार आहे. pudachi karanji बनवताना दुसरी टिप ही राहील की जे तूप आणि कॉर्नफ्लॉवरचं बॅटर बनवले ना ते चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ते खूप हलकं होतं आणि आपल्या करंजांना खूप साऱ्या लेअर सुटण्यासाठी आपल्याला मदत होते. हे सगळं झाल्यानंतर बघा या ज्या दोन चपात्या एकावरती एक ठेवल्या होत्या ना त्याचा छान असा टाईट एक गुंडाळा किंवा रोल करून घेतला आणि हा रोल छान प्रेस केला, थोडासा फिरवून घेतला, म्हणजे याच्यात जरी थोडीशी एअर वगैरे आत माझ्याकडून राहिली असेल ना तर ती निघून जाईल. त्यानंतर दोन्ही साईडच्या कडा कट करून घेतल्या आणि एकसारखे पेढ्याच्या आकाराचे याचे गोळे बनवून घेतले. कट केलेले गोळे हाताने गोल वगैरे आपल्याला काही करायचे नाहीत, हे सुद्धा ओल्या कापडाखाली झाकून ठेवले म्हणजे हे खरपेजणार नाहीत. आणि आता ज्या बाजूला तुम्हाला लेअर सुटलेल्या दिसतात आहे ना, सुरुवातीला त्या लेअर बाहेर निघतील अशा पद्धतीनं बेलण्यानं आपल्याला लाटून घ्यायचे, त्यानंतर समोरच्या दिशेनं लाटून घ्यायचे. आणि दुसरी टिप ही राहील तुम्हाला की ज्यावेळेस pudachi karanji बनवतो ना ती एकाच बाजूने लाटून घ्यायची असते. जसं की साधी karanji बनवत असताना तो नैवेद्य आपण दोन्ही बाजूने लाटतो, तसं या पुडाच्या करंजीला लाटताना नाही करायचं. हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर मस्त असं सारण भरलं, थोडंसं दुधाचं बोट त्या कडांवरती लावून घेतलं जेणेकरून छान चिटकल्या जातील आपल्या करंजा आणि तेलात तळण्यासाठी टाकल्यानंतर फुटणार वगैरे नाहीत. आता मस्त अशा पुडाच्या इथं तुम्हाला करंजा करून दाखवते, आणखीन एक तुम्हाला इथं लाटून दाखवते. बघा ज्या बाजूला लेअर निघतात ना ती बाजू अगोदर मी लाटून घेतली, त्यानंतर दुसरी बाजू लाटून घेतली. अशा पद्धतीनं लाटली ना भरपूर साऱ्या लेअर करंजीला निघतात. आता बघा आपल्या मस्त अशा करंजा सगळ्या बनवून झाल्या. या करंजा तेलात टाकल्या टाकल्याच किती साऱ्या लेअर सुटलेत हे आता तुम्हीच बघू शकता. म्हणजे मी सांगितलेल्या जर तुम्ही सगळ्या टिप्स फॉलो करून या पुडाच्या करंजा बनवल्या, अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी या करंजा बनवणार असाल ना तरीसुद्धा तुमच्या करंजा चुकणार नाहीत ह्याची मी गॅरंटी देते. फक्त तुम्हाला पीठ मी दाखवले तसं चेचून घ्यावं लागेल, छान असं बॅटर फ्लफी होईपर्यंत तूप आणि कॉर्नफ्लॉवर फेटून घ्यावा लागेल. आणि जसं मी नैवेद्य या करंजीचा लाटायला सांगितलाय त्या पद्धतीने तुम्हाला लाटाय. या 3 टिप जरी तुम्ही फॉलो केल्या तर याच पद्धतीच्या तुमच्यासुद्धा या पुडाच्या करंजा होणार आहेत. किती सुरेख लेअर सुटलेत बघा. अगदी karanji खाताना खारीपेक्षा सुद्धा कुरकुरीत लागत होती. मग तुम्हीच बघा, एकदा नक्की मी सांगते म्हणून तुम्ही या पुडाच्या करंजा नक्की ट्राय करा. घेते मग मस्त अशा माझ्या सगळ्या करंजा तळून आणि भेटते तुम्हाला. हे बघा मस्त अशा ताटभर या पुडाच्या करंजा बनवून झालेल्या आहेत. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जाता जाता लाईक करा आणि तुमच्या बहिणींपर्यंत मैत्रिणींपर्यंत ही आपल्या चॅनलवरची रेसिपी नक्की शेअर करा. नंतर भेटू अशा छानशा रेसिपीसोबत किंवा व्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ.